कोंदिवडे कर्जत रस्त्याच्या कडेने वाहणारी उल्हास नदी ठाणे जिल्ह्यासाठी जीवनवाहिनी समजली जाते. या नदीच्या परिसरात कोणत्याही प्रकारची बांधकामं होणार नाहीत याची काळजी स्थानिक प्रशासनानं घेण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. मात्र असे असताना थेट पूरनियंत्रण रेषेमध्ये जाऊन बांधकाम आणि उत्खनन दररोज सुरू असून राजकीय वरदहस्ताने सुरू असलेले नदीपात्रातील बांधकाम कोण थांबवणार असा प्रश्न सर्वसामान्य यांना पडला आहे. तमनाथ आणि आडिवली या भागात सुरू असलेले बांधकाम यामुळे नदीच्या पलीकडे असलेल्या गावांमध्ये पावसाळ्यात पाणी शिरणार आहे. मोहिली परिसरातील बहुसंख्य भागात पाणी शिरून नुकसान होणार असून पूर्वी एकशे पन्नास मीटर रुंदीचे नदीचे पात्र आज फक्त पन्नास मीटर रुंदीवर येऊन ठेपले आहे. त्यामुळे पावसाळ्यात खऱ्या अर्थाने नदीच्या पलीकडे असलेल्या भागातील रहिवासी यांची धावपळ आणि त्यांच्यासाठी रेस्क्यू करण्याची वेळ प्रशासनावर येणार हे जवळपास नक्की आहे. राजकीय वरदहस्त यामुळे उल्हास नदीमध्ये सुरू असलेले बांधकाम आणि नदीपात्रात माती काढण्याचे सुरू असलेले उत्खनन याबाबत प्रशासनाची भूमिका प्रचंड संशयास्पद आहे. नदीमधून पाणी उचलून शेती करण्याचा प्रयत्न केला तरी पाटबंधारे विभाग कारवाई करायला पुढे येत असल्याची असंख्य उदाहरणं स्थानिक गरीब शेतकऱ्यांच्या वाट्याला आली आहेत. मात्र राजकीय आशीर्वादाने सुरू असलेले बांधकाम आणि माती उत्खनन प्रशासनाला दिसत नाहीत याचं आश्चर्य देखील व्यक्त होत आहे. Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.